कपडे वगैरे तुळजा पाटील माझे स्वतःचे.
ठीक आहे ठीक आहे राजू, थांब
नाही
हो प्रतीक, नको देऊ, साप फाडणार आहे कपडे.
अरे ते ते
दे ना मग.
म्हणजे तू असा फुल असं वगैरे करतो का?
हो,
पण कपडे का फाडतोस? हे करायची काय गरज आहे?
काय माहिती, याला माहिती आहे शांताला समजून.
आणि मग तू बिना कपड्याच्या दाढीसोबत बोलतोस? फनी दिसेल ते. म्हणणं गेलं खड्ड्यात कपडे.
काय बोलतो पण तो? मला काहीच नाही.
मला पण नाही, मला ते
अरे म्हणजे त्याला असं की मला घर जावई म्हणतात वगैरे वगैरे असं तुळजाला जाऊन तो बडबड करत होता.
नाही, घर जावाई पण नाही, मला वेटर समजून मला कामाला लावतात हे सगळं.
मग हे कपडे कशाला घालायचे?
वेटरचे कपडे दिलेत म्हणून.
ते मला दिले कोणी माहिती आहे? छत्रीनं.
छत्री.
हो.
आणि तुळजाला कळत नाही का की असे वेटरचे कपडे आहेत ते?
तुळजा मला आवरत असती तेवढ्या तुळजाला ही बोलवती
हा,
म्हणजे तुळजा हिच्यासोबत आहे.
काहीतरी हिचं आवरायला जाते.
धनुमुळे झाले सगळं.
हो, मग माझ्यामुळे जात आहे.
मॉन्टाज आहे
ए प्रतीक, तीनशे.
<laughs> Three point four point nine.
तो पाचशे नको, तो नंतर.
नको देऊ. कधी लागणार तो?
माझ्यासारखा अभ्यास कोण असेल? काय बोलतात लांबून लिपस्टिक हे कळतंय.
बरं वाटतंय.
येस, कालच झाली ती बरी.
दोन नंबर आलाय
येस, आज तर आम्ही मज्जा केली, आम्ही आज खूप मज्जा केली.
तो वाचायला दे सीन.
का?
ऐक ना,
मी आज झोपले.
ऐक ना,
डीमार्टला गेला तुम्ही?
हो.
हा.
वाचायला सीन दे आणि माझा स्क्रिप्ट दे मला.
आला का रे सीन?
चला दुसरा
हा, आले, सीन आलं.
ट्रिमवालाच करतोय त्याला.
मला देणार कधी?
हा, ते झालं.
काय दुसरा रील.
हा.
हा वाला कसा झाला मला बघायचंय.
पण हे काय होतं, रील होती का?
तुळजा नाही आली ना अजून?
एक.
सूर्याचा मेकअप करू लागते. आनंदी क्षण चार.
त्यांना का चेन दे यांना.
कोणाला?
हे सेम कपडे ना?
हो.
दादाला वेगळे, वहिनीला चेन.
दादाला फक्त चेंज आहे. वरती ठेव.
हे ना, हे काय आहे?
हम्म, तेच तेच.
काय कुठं आहे? हा, दाढीचं साहित्य लागेल, ट्रिमर आणि सगळं. हा.
आणून ठेवून
दादा नीचे दादा.
इथे तुला नाही गरज आहे नाही, सोड ना प्लीज.
मला आहे. अरे म्हणजे तुला हवाय कसं धरू का मी? बरं वाटेल का तुला?
हो हो हो, थोडं इकडे इकडे.
हो.
शालन मॅम.
कुणाचा क्लोज आहे?
शालन नाही, आधीचा शालनचा क्लोज.
तुमचा दोघांचा. कुणाचा क्लोज आहे?
मेना.
हा आले.
हो. तू साड्या झालो.
आम्ही
साडी नाहीये.
अरे जेन्युअन का नाहीये मग? जोड्यांवर तिथं घाण ठेवलंय घर आणि यांच्या अपेक्षा बघा साड्यांच्या.
धनू इकडे. पण मला चालणार आहे साडी.
एक लुक
मी इथे वेणी बांधत होती तुला घ्यायला.
काय नाही, सिद्धार्थचे दहा लाख सगळे.
खर्च कोण काढतं? प्रोडक्शन.
दहा कशाला, पंचवीस लाख होते ते.
हो?
हो, मग सगळे ठेवलेत त्याने बरोबर तिच्यासाठी सांभाळून.
शामियाना डोंगरावर काय आणि कुठं काय.
तर ते तसंच करूया. अगदी इथलं वगैरे सेट करायचं असेल तर उद्या ते करू, त्याचा काय प्रॉब्लेम.
प्रेम व्यक्त करायला पुढची अं, पुढची व्यक्ती स्त्री असणं गरजेचं नाही आहे. मग ते आपला अं, पाळीव प्राणी असू शकतो किंवा आपले आई वडील किंवा कुठली वस्तू आपली आवडती असू शकते. तर तुम्ही आ- तेच आहे की एक अं, म- म्हण आहे की प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं.
बरोबर.
त्यामुळं आपण कुठल्याही गोष्टीवर, ह्या निसर्गातल्या कुठल्याही गोष्टीवर आपण प्रेम व्यक्त करू शकतो आणि त्यासाठी हा एकच दिवस महत्त्वाचा नाही, तीनशे पासष्ट दिवस आहेत आपल्या हातात आणि आपण असंच असलं पाहिजे.
आणि मी तरी मी तरी सांगेन की ज्याच्यासोबत कोणीच नसेल, तो माणूस जर एकटा असेल तर आपण आपल्या स्वतःवर तर नेहमीच प्रेम करतो. सो don't वरी, तो दिवस स्वतःसाठी सेलिब्रेट करा, स्वतःवर प्रेम करा.